नमस्कार मंडळी. देवानी आणि राक्षसांनी जेव्हा समुद्र मंथन करायचं ठरवलं ना, त्यावेळेला त्यांनी मंदार पर्वताचा रवी म्हणून वापर करायचं ठरवलं आणि वासुकी नावाचा सगळ्यात मोठा जो नाग होता त्या नागाची दोरी म्हणून उपयोग करायचं ठरवलं. देवानी आणि दानवानी मंदार पर्वत अगदी जोर लावून उखडला आणि समुद्रात त्याला उभा करायचा प्रयत्न केला, पण पर्वताचं वजन इतकं होतं की त्यामुळं तो पाण्यात बुडायला लागला आणि शेवटी भगवान विष्णूंना कासवाचं रूप म्हणजेच कूर्मावतार धारण करावा लागला आणि खोल समुद्रात जाऊन मंदार पर्वताला खालून भगवान विष्णूने आधार दिला. कूर्माच्या म्हणजेच भगवान विष्णूंच्या पाठीवर मंदार पर्वत रवीसारखा फिरू लागला आणि त्यामुळं समुद्रमंथन शक्य झालं. आणि मंडळी, ही घटना ज्या दिवशी झाली त्या दिवशी वैशाख पौर्णिमेला कूर्म जयंती साजरी होते. कूर्म जयंती म्हणजे ज्या दिवशी भगवान विष्णू कासवाचा अवतार घेतला तो दिवस. आणि मंडळी, आज आहे भगवान विष्णूंनी हा कासवाचा अवतार घेतलेला म्हणजेच कूर्म जयंतीचा दिवस आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की भगवान विष्णूंनीच कूर्म अवतार किंवा कासवाचा अवतार का घेतला? मंडळी, आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याबद्दलच जाणून घेणार. मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की देवानं, ईश्वरानं, भगवंतानं वेळोवेळी संतांच्या आणि सज्जनांच्या आणि चांगल्या माणसांच्या रक्षणासाठी नेहमी अवतार घेतलेत आणि नेहमी दुर्जनांचं, राक्षसी प्रवृत्तीचं अगदी हनन केलेलं आहे. आजचा हा कूर्म अवतार पण भगवंतानं पृथ्वीचा भार पेलण्यासाठीच वापरलाय. आता भगवंताच्या दहा अवतारापैकी दुसरा अवतार म्हणजे कूर्म अवतार असं मानलं जातं. इतर अवतारामध्ये काय आहे की कोणत्या ना कोणत्या दैत्यासाठी, राक्षसासाठी, त्यांच्या संहारासाठी भगवंतानी अवतार घेतल्याच्या कथा आपण आपल्याला माहिती आहेत. पण कूर्मावताराचं असं एक वेगळं कारण आहे. भागवत पुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी मंदार पर्वत जेव्हा पाताळात जाऊ लागला त्यावेळी भगवंतानी कूर्म रूप घेऊन त्याला वर उचललं आणि त्याचा पूर्ण भार त्यांनी आपल्या पाठीवर घेतला. आणि जेव्हा समुद्रमंथन संपलं त्यावेळेला कूर्म रूपातील हे जे विष्णू होते ते नेहमीसाठी अनंत कालासाठी ह्या क्षीर समुद्रामध्ये शयनास गेले. म्हणूनच तर आपल्या हिंदू धर्मामध्ये कूर्मावताराला विशेष असं महत्त्व आहे. आणि आज कूर्म जयंती आहे, त्यानिमित्त विष्णूच्या मुख्य श्लोकांचं आपण पठण करूया आणि त्याचा काहीसा अर्थ आपण बघूया. सगळ्यात लोकप्रिय असा विष्णूचा एक श्लोक आहे, शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णू भवभयहर सर्वलोकैकनाथम. मंडळी, जर श्लोक म्हणताना काही शब्द उच्चार चुकले असतील तर मी मनापासून माफी मागते.
बघा, ह्याचा अर्थ काय आहे की खोल क्षीर समुद्रात शेषनागाच्या शय्येवरती भगवान विष्णू हे विश्रांती घेत आहेत. तेच आपल्या विश्वाचा आधार आहेत आणि असं असलं तरी सुद्धा त्यांचं सगळ्या विश्वावरती, सगळ्या पृथ्वीवरती लक्ष आहे. ते लक्ष्मीपती आहेत. आपल्या कमल नयनाने त्यांनी आपल्या ह्या विश्वाकडं कारुण्यानं, ममत्वानं पाहत आहेत. त्यांचा रंग जरी सावळा असला तरी त्यांच्या रंगात अखिल विश्व सामावलं आहे. अशा महाविष्णूंना माझा नेहमी नमस्कार असो. किती सुंदर स्तोत्र आहे ना. दुसरा एक श्लोक आहे की जो आपण आरती झाल्यानंतर घालील लोटांगण म्हणून झाल्यानंतर आपण हा श्लोक म्हणतो. कायेन वाचा मनसेंद्रिय वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणादि समर्पयामि. आपण हा श्लोक तर अगदी सर्रास म्हणतो, पण त्याच्या अर्थाकडं आपलं लक्ष कधी जात नाही. आज विष्णूची उपासना करण्याच्या निमित्ताने त्याचा अर्थ आपण समजून घेऊया. बघा, काया, वाचा, मन, इंद्रिय, बुद्धी, आत्मा ह्या सगळ्यांचा मेळ होऊन आमच्याकडून नकळत नकळत जे काही कार्य घडतं ते आम्ही सगळं कार्य नारायणाला अनन्य भावे समर्पित करतो. असा असा सिंपलसा अर्थ त्याचा होतो. आणि तिसरा श्लोक आहे की जो विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, त्याला अनेक ठिकाणी विष्णू गायत्री मंत्र मंत्रसुद्धा म्हणतात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. मंडळी, आपल्यापैकी बऱ्याच जणांना ओम तस्यवितुर्वरेण्यम हा एकच सूर्यगायत्री सूर्यगायत्री मंत्र माहीत असतो, परंतु अशा चोवीस गायत्री आहेत. त्यापैकीच मी आत्ता जो त्यापैकीच मी आत्ता जो म्हटले ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र आहे, जिचा जप आपण विष्णूची उपासना म्हणून करू शकतो. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्रास वापरला जाणारा ओम नमो भगवते वासुदेवाय हा सरते शेवटी एक महत्त्वाचा अगदी प्रभावी मंत्र आहे की जो सहज, सोपा आणि अतिशय परिणामकारक आहे. क्लिष्ट क्लिष्ट शब्द नाही आहेत, अगदी सिंपल सोप्या एका ओळीचा हा मंत्र आहे. मंडळी, मंत्र श्लोक कितीही मोठे असो किंवा छोटे असो त्याचा प्रभाव हा सारखाच असतो. फक्त त्याला गरज असते की आपल्या श्रद्धेनं, आत्मीयतेनं आणि अगदी समर्पण भावानं म्हणणं. मंडळी, आजचे जे श्लोक मी सांगितले त्यापैकी तुम्ही जर कोणते श्लोक म्हणत असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर कुणी म्हणत नसतील किंवा कुणाला माहिती नसतील तर आजपासून त्यांनी विष्णूच्या उपासनासाठी अगदी सिंपल म्हटलं तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जरी जपायला चालू केलं तरी विष्णूची कृपा तुमच्यावरती नक्की होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करा. धन्यवाद.